फ्लावर मटार बटाटा मिक्स भाजी बनवायला घेऊया. फोडणी द्यायला घेऊया. दोन माप छोटे तेल टाकून घेऊ. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. तर आपण हे मसाला टाकणार आहोत. आलं, कोथिंबीर, खोबरं, कांदा टाकून वाटून घेतलेला तेलात परतून घेऊया. तर यामध्ये थोडा कडाला आपण कांदा टाकून घेऊ फ्राय करून. कांदा झाला की आपल्याला बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो टाकायचा आहे, परतून घेऊया. तर फ्राय होत आले की आपल्याला यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे, एक अर्धा चमचा हळद, काळं तिखट टाकायचं आहे चवीप्रमाणे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट मीठ जास्त कमी करू शकता. तर मस्त आपलं परतून झालेलं आहे. यामध्ये बटाटे टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि मस्त असं फिरवून घेऊया. तर मस्त असं आपलं फिरवून होत आलेलं आहे. यामध्ये पाणी टाकून घेऊ. तर आपण शिजवून घेऊया. तर आपल्या भाजीला छान मस्त उकळी येत आलेली आहे. कोथिंबीर चिरून टाकूया, थोडीशी फिरवून घेऊया आणि बारीक गॅस करून आपण हे झाकून ठेवूया. मधलं तर आपण झाकण काढून बघूया.
तर इथं आपलं भाजीमधलं सर्व पाणी आटलेलं आहे आणि मस्त इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तर शेंगाचं कुटाचा वापर न करता आपण हे मिक्स बटाटा मटार भाजी बनवलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि बनवून बघा फ्लावर बटाटा मिक्स भाजी. तर मस्त अशी आपली मिक्स भाजी तयार झालेली आहे, बनवून बघा. धन्यवाद. गॅस बंद करूया आणि खायला घेऊया.